मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पडळ तालुका खटाव येथील पुष्पक रवींद्र सानप पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक पी एस I पदी निवड झाल्याबद्दल पडळ गावातून सायंकाळी सात वाजता डॉल्बीच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीनंतर गावाच्या तसेच मित्रमंडळी भागातील पै पाहुणे यांच्या वतीने पी एस I Pushpak Ravindra Sanap Patil यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. कैलासवासी ज्ञानू विठू सानप पाटील हे एक त्या काळातील शेतकरी आणि सांप्रदायिक होते. या शेतकरी कुटुंबातील नातवंडे परतुंडांनी शैक्षणिक क्षेत्रात नाव उज्ज्वल केलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक पी एस I पदी निवड झालेल्या पुष्पक सानप पाटील यांचे वडील शेंद्रे येथे मुख्याध्यापक या पदावर रुजू आहेत, तर त्यांच्या आई अनिता रवींद्र सानप पाटील या मुख्याध्यापिका म्हणून तासगाव येथे कामकाज पाहत आहेत. असा शैक्षणिक वारसा लाभलेल्या घरात पुष्पक याने पी एस I पदापर्यंत मजल मारल्याने पडळ येथील महिलांनी घरोघरी चौका चौकात आरती ओवाळून कौतुक केले. पुष्पक सानप पाटील हे वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रवींद्र सानप पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण सातारा येथील आनासाहेब कल्याणी विद्यालयामध्ये झाले आहे. पुणे येथील सिंहगड इंजिनिअरिंग कॉलेजमधून बी सिव्हिल पदवी घेतल्यानंतर अविनाश धर्माधिकारी सरांच्या मार्गदर्शनाखाली चाणक्य मंडळातून लोकसेवा आयोग परीक्षेचा अभ्यास केला. श्री धर्माधिकारी यांच्या आई वडील आणि इतर शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊन त्यांनी स्पर्धा परीक्षेत चांगले यश मिळवले. दरम्यान सानप सरांच्या सुनबाई सौ सोनाली सानप या पिंपरी चिंचवड येथे आर टी ओ इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहेत. चिरंजीव पुष्पक यांची पी एस I पदी निवड झाल्याने एकाच घरात दोन अधिकारी तयार झालेत. यामुळे सर्व स्तरातून सानप परिवाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान निवडीबद्दल पुष्पक सानप यांचे माजी आमदार प्रभाकर घारगे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, मायणी अर्बन बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे यांच्यासह खटाव माण तालुक्यातील विविध मान्यवरांनी अभिनंदन केले.
तर आज या ठिकाणी ग्रामस्थाच्या आणि पडळ गावाच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आला आहे आणि ठिकठिकाणी तुम्हाला महिलांनी आरती वगैरे असं ओवाळले. काय सांगाल, मिरवणूक काढली वाजत गाजत?
सर, मी नक्कीच सांगेल की गावाने जी मिरवणूक काढली, जे प्रेम दिलं, ते नक्कीच एक अविस्मरणीय क्षण होता. आणि अशी त्या मिरवणुकीतून म्हणजे ते जसं आपलं वळणी करत होते तसं असं एक जबाबदारी पण असं वाटत होतं की अजून काहीतरी करून दाखवावं गावासाठी.
अच्छा.
आणि एक प्रेरणा मिळाली त्यातून सगळ्यातून.
म्हणजे एक महिला तुम्हाला चौकात चौकात म्हणजे आरती ओवाळत त्या, तुम्ही काहीतरी असं करून दाखवलं, एक अ, गावाचे एक म्हणजे अ, नाव कम म्हणजे करून दाखवलं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ओके. मी
आणि तरुण पुढे अ, नवीन युवकांना काय तुम्ही आदर्श द्याल?
मी नवीन युवकांना नक्कीच सांगेल की आपण ज्या पण क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये आपण पूर्णपणे झोकून देऊन काम केलं पाहिजे.
हां.
आणि नक्कीच आपल्याला जे काही समाजाच्या अंग समाजासाठी आपण एखाद्या पदावर जाऊन जे पण करू शकतो, गावासाठी वगैरे ज्या पण गोष्टी आपण करू शकतो त्या आपण केल्या पाहिजेत निश्चितच. आणि पूर्ण कष्ट केल्याशिवाय काहीच लवकर सक्सेस मिळत नाही, त्यामुळं प्रत्येक गोष्टी स्ट्रगल केला पाहिजे आनंदाने, एवढं नक्की सांगेल.
अच्छा, ठीक आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि पुढे काहीतरी अजून प्रमोशन असं करून दाखवा की जेणेकरून अजून ग्रामस्थ तुमचा सत्कार घेतील, मिरवणूक काढतील.
Thank you, धन्यवाद. Yes,
Okay.
thank you sir.
झालेल्या आहे. फटाकड्यांच्या गजरामध्ये वाद्यामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत या ठिकाणी होत आहे. चिरंजीव पुष्पक यांचं पुनश्च हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, सुंदर असं स्वागत या ठिकाणी श्री संत सिद्धनाथाच्या मंदिरासमोर होत आहे. चिरंजीव पुष्पक आपलं गावच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, पुनश्च अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. या ठिकाणी मी विनंती करेन, या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक, पंचायत समितीचे माजी सभा मार्केट कमिटीचे माजी सभापती माननीय श्रीमंत पाटील, माननीय श्रीमंत दादा पाटील यांनी कृपया आपण चिरंजीव पुष्पक याचं गावच्या वतीनं मिरवणूक सोहळ्यासाठी प्रारंभ होत आहे, त्यांना श्रीफळ, शाल आणि हार घालून त्यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. थोड्याच वेळात भव्य दिव्य अशी मिरवणूक सत्कार सोहळ्याची चिरंजीव पुष्पक यांची या ठिकाणी सत्कार सोहळ्याची मिरवणूक पडळ गावच्या नगरीतून निघत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.